सांगोलामधून पुण्याच्या दिशेने निघालेल्या खासगी प्रवासी बसचा भीषण अपघात. टायर फुटून बस 25 फूट खाली घसरली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर शहराजवळ खासगी बसला भीषण अपघात झालाय. मुख्य महामार्गावरून बस जवळपास 25 फूट खाली घसरली. अर्धी बस कठड्यावर अडकली. या अपघातात 10 ते 11 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुण्याच्या दिशेने ही बस निघाली होती. इंदापूर बाह्यवळणापासून पुढे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर या बसचे दोन्ही टायर फुटल्याची माहिती मिळते. टायर फुटल्यानं लोखंड वाहतूक करणाऱ्या एका ट्रकला या बसनं धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बस पुणे सोलापूर महामार्ग ओलांडून जवळपास 25 ते 30 फूट खाली जाऊन आदळली. या बसमध्ये नेमके किती प्रवासी होते याची माहिती अद्याप मिळाली नाही. मात्र या अपघातात बसमधील 10 ते 11 प्रवासी गंभीर जखमी झाले असून या जखमींना इंदापूर पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेची माहिती मिळताच इंदापूर पोलीस आणि NHAI चे पथक या ठिकाणी दाखल झालंय. MH 04 KF 5969 क्रमांकाची ही खाजगी बस होती. सोलापूर जिल्ह्यातील सांगोलामधून पुण्याच्या दिशेनं ही बस निघाली होती. इंदापूर पासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती TN 93 B 3062 क्रमांकाचा मालवाहू ट्रक पुण्याच्या दिशेनं निघाला होता आणि बसचे टायर फुटल्यानं या बसनं या ट्रकला धडक दिली. या अपघातात ट्रकमधील असणारे लोखंड देखील रस्त्यावर विखुरलं गेलं. ही बस पुणे सोलापूर महामार्ग ओलांडून थेट 25 फूट रोडच्या बाहेर जाऊन आदळली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र बसचं आणि या खासगी मालवाहू ट्रकचं मोठं नुकसान झालंय. 10 ते 11 प्रवासी यामध्ये जखमी झाल्याची माहिती मिळते. इंदापूर पोलीस महामार्गावर अपघातग्रस्त असणारा ट्रक बाजूला घेण्याचं काम करत असून पोलिसांनी वाहतूक देखील सुरळीत केली आहे. आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.